हाय मित्रांनो, आमच्या आबाचं चाललंय गायांखाली मुरुम टाकायचं नियोजन आणि भरपूर राडा होत आहे गायांखाली. हो का आबा, कुठनं मुरुमाच्या पाट्या आणताय हो? होय आबा तिकडून आणतात ते कांद्याच्या वाकारीपासनं आणि इकडं टॉक टॉक कोण वाजतोय काय नाही. इकडं चाललंय असं प्रकारे नियोजन. सगळी आपापल्या कामात धुंद आहेत, धुंदीत धुंद चढलेली आहे सगळ्यांना कामाची. आणि संग्राम डॉन क्या कर रहे हैं देखना पड़ेगा, ये किधर चले गए पता नहीं. संग्राम इधर अभ्यास कर रहा है. बच्चा बच्चा स्कूल में जाता है, बहुत पढ़ता है. देखो अंदर अभ्यास कर रहा है बच्चा. और इधर हमारे आका का क्या चल रहा है? आका चाय पानी हो गया कि नहीं? आमचा अण्णा अंदर बैठा है. अण्णा बाहेर नाही का येणार आने का नाही? लय चालतात गुर वाका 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 वाका. अरे माझं फार पायाचं गोळ उलट फिरायचं वखत आलाय. काय करती आका? रेडकू बसलाय मित्रांनो. रोजच्या विषयावर थोड्याशा गप्पा हाणल्यात आणि रेडकू माझ्याकडे बघतंय. रेडकू म्हणतंय काय राव तुम्ही घरी दिसत नाही काय नाही. आव असं झालाय प्रकार मित्रांनो. बदमाला होती बदम, पण खाऊ खाऊ जार झाली, एक बदाम राहिला नाही. पिकलं एक सुद्धा बदाम नाही, सगळी खाल्ली. दोन आहेत बरं का तिथं, बघू काढू. मी एकटाच खातो, सांगितल्या मला अर्ध सुद्धा वाटण्याला येत नाही. चाललंय सगळ्यांचं. छेकभाव गेलाय रानात. आणि विशेष म्हणजे गाया फिया घरी आल्या स्टॉक, गायांना आले माळा चाराय नाही, त्यामुळे वगैरे वाना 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 हिंडत्यात. आणि अशा प्रकारे मोनाताई किधर गई हाय मोनी. आणि मोनी दोन स्टिंग पिली. शरीराला हानिकारक असलेली गोष्ट मोनी पिती. मोनी स्टिंग पिती मित्रांनो, ही लक्षात घ्या. आणि जी बघताय त्यांनी मोनीला थोडं ज्ञान द्यायचा प्रयत्न करा. हो का बघा मोनी किती स्टिंग पिली तू? ही आम्हाला ना आणल्याचा परिणाम आहेत, कळलं का?
काय?
स्टिंग दोन दोन पिती, दोन दोन पिती.
एक दोन काय लय नाहीत रे.
हम्म
दोनच, फक्त दोन.
पाच लिटरचा डराम पिते का? आणतो स्टिंगच पैसे.
लका लका रेडी लय बारकी लका.
रेडी नाही ती, रेड आहे ती, हाले हलगांड आहे ती, हलगांड.
रेड आहे ती.
हा विषय का आबा कुठून आणताय रे माल? आलो जरा आबा कोण चक्कर टाकून. बायाचा उडीत खूपच छान आलेला आहे आणि बायानी ह्याची नोंद घेतली नाही अजून.
अ, अशा प्रकारे चाललंय तिकडं ती अं, तो का तिकडं दिसतंय का तेव्हा त्या तिकडून आणते ते. अं, कांद्याच्या केली थोडी वाकार तिथनं तिकडं गाणे लावलेत नग जायला, नाही तर पटांगण होऊ शकतं ह्या गोष्टीचं.
शेंगा यायच्या नाही
आमच्या वहिनीचं काहीतरी कामकाज चाललंय तिकडे, पण जाऊ नका नका जायला.
मोने शेंग खाय की.
मोने, तुम्ही लग्ना दिवशी किती वाजता आला?
नवरी गेल्यावाला मोबाईल नव्हता हातात.
तरी किती वाजले होते घरी? घरी घरी यायला किती वाजले होते? घरी आल्या तरी
मोबाईल टाइम बघितला नाही, काय नाही, आले की झोपले.
स्टिंग प्याय कसं काय टाइम होत?
घेतो टाइम मनाने.
स्टिंग पितीला का आणि काय तुझं मोहनी खरे आम्हाला द्याय नाही आणि मोहनी स्टिंग पिती.
अरे एकच पेले.
माझ्यासारख्यांचं स्टिंगला हात सुद्धा लावित नाही कधी, आणि आज ती स्टिंग पोरीच प्यायला लागल्या, कसं करायचं?
अह.
दिकडं दे बाबा, दिलं होतं त्या दिवशी.
नाही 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 नाही.
नाही दिली. सोड. आय.
बघा मोनीला, मी मोनीला पळवलेला आहे अशा प्रकारे.
दिकी.
तोडीन मी, सोड, तोडीन मी, तोडीन मी.
सोड बाबा, तोडू नको, दुसरं आणते तुला. चे, दुसरं आणते तुला असलंच.
हम्म.
येत येत जत्रेतून आण.
कुठे जाता?
जत्रा कुठलं?
किती खोटं बोलती रे मित्रांनो, ही पोरगी खोटं बोलती या. आणि हो काही म्हणायचं हातात लाव ग मोने. हो का?
हातात जाऊ ते.
आणि ती मी घेतल्यावर किती पळती तो. काय आहे त्यात असं आहे विशेष? काय आहे विशेष काय आहे?
आणि ती तू घेण्यात विशेष काय?
इकडं नाही थोडं मला पाहिजे बघू, मला मनी टाकायचं कोंबड्यांना खायला येत.
हो शाबास.
<laughs>
आदमापूरला गेल्या भेटते, गेल्या आणते तुला.
आदमापूरला कवा जायची तू म्हातारी झाल्यावर?
म्हातार नाही, दोन चार महिन्यात जाते.
<laughs> कशाला
जाते म्हणल्यावर जाते.
जाते म्हणलं जाते आणि मी माघारची येत नाही म्हणा, तिकडे स्टिंग पेत बसते.
गप, एकदा पेले इतकं असतं काय?
मग काय परत जण आणली डोआन,
हम्म परत पेलेले कळणारच नाही. उगा आता बहीण बी
मग ते कावळ्याचा शेप लागू शकतो,
हे लागत नाही, नाही लागत.
काळ्या टावळ्याचा. खरं म्हण मोने, तू आम्हाला आणली नाही म्हणलं तुला पचन, तुला पचन तुला वाटतंय का आम्हाला स्टिंग नाही दिली तुला पचन?
पाच घेतलेले र, पण तुम्ही हो मला पुस्तक
हो का? हे नाही पचत तुला.
बस तर.
होय आबा, ये आबा देखो हमारे आबा का मुरुम वाहने का काम चालू है. मुरुम वाह रहे है आबा. और मोनी एक अ, हातातल्या त्या मण्याच्या माळासाठी अ, पळती चांगा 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 चांगा.
आणि तुम्ही पळू नका.
का हो
तर म्हणले कॅमेरा पडल्यावर पुन्हा घेण्यात नाही येणार.
सर? अ, सर म्हणल्या तर नोंद घ्यावी. बर, आमचा अण्णा कुठं चाललेत? अण्णा अण्णा चाललेत फिरायला. आणि अण्णा अण्णा खूप गया कमी चालतात, त्यामुळे अण्णा अजून फिरायला चाललेत का हो अण्णा?
कंटिन्यू नाही. अरे वर वर आहे का नाही खायला तरी बी गुरं चालतेतच आहे. काय काय कळणाच आहे, अवघड आहे म्हण. खेळच विषयच खोल झालाय म्हण, काय करावं. घरी आल्या आबा इथं इतकं चलतंय म्हणता हो काही काय सांगायचंय लका रा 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 काय माहित म्हण. पाय दुकान आहेत ह्यांचं. अण्णा म्हणतात गुरूंचं पाय कसं काय दुकान आहे तर इतके दिवस बसल्यात पण दोन चार महिने कसं दुखत्यान पाय, रेस्ट घेतलेलं काढता काढत्यात येत. असा विषय होतोय. थोडी केले मजा मस्ती आणि व्हिडिओ झालाय सात मिनिटाचा. ताई मम्मी अर्धी दवायचा फोन का उचली नाही तू? फोन करते तिकडं तात्याला फोन केला तर ती म्हणली मम्मी कुठे आहे म्हणून म्हणलं तुला फोन लाव. मम्मीला सांगितलं दिदाबाई फोन करते म्हणलं, फोन कर तिला. असं विषय मित्रांनो, असं झालंय. ऊन असं पडलंय झापूक झुपूक मध्ये, काय करता, झाले वातावरण काटा. औ आणि आमचा आकाश चांगले आलेले आहेत वापस आणि चांगल्या देते दर्शन. आणि हो खायला झाडाला मित्रांनो भरपूर हो का शेंगा लागल्यात. हो दिसल्या का तुम्हाला? सगळ्या झाडाला शेंगाच आहे, नुसते शेंगा शेंगा झालंय. आणि आमचा अण्णा पोरांसोबत हाणत आहे गप्पा. आणि आमचा आकाश आलेला आहे खालनं. आणि आकाश घ्याय नाही नोंद. आकाश आमचा डिग्री कंप्लीट झालेली आहे, म्हणजे पास झालेला आहे, तीन वर्ष कंप्लीट झालेले आहेत. आणि आकाश काय पार्टी द्यायची नाव घ्याय नाही. आकाशला ह्या गोष्टी नोंद घ्यावं लागत. चला मित्रांनो, व्हिडिओचा शेवट करायचं चाललंय. अण्णाला पोरं म्हणतात आराम घ्या, ह्याची अण्णाने नोंद घ्यावी. झाडं सुकून चाललेत मित्रांनो, पाणी नाही त्याला, पाणी लवणी काय नाही. अहो कसं आहे बघा, हो कशी बसली टीम, टीम कशी बसले. आयो कसं आहे टीम, अशी टीम आहे मित्रांनो. त्यांच्या चालल्यात गप्पा छप्पा मप्पा. आणि आमचा आबा तिकडे तुम्हाला लावू का अण्णा आबा आणखी तिकडे गप्पा आणतात. तो दिसला तिथं आणखी बेताला चिटकून बसली आणि आबा गप्पा आणतात. छक भाऊ आणि अनभाऊ का रानात गेल्यात, काटोळाचं रान का करतात ती. आणि मग त्यामुळे मी अनभाऊ तिकडे जाय नाही. स्पष्ट गाण्याचा आवाज येतोय मोबाईलमध्ये, इकडे तरी थोडा थोडा येई नाही, तिकडे येतोय म्हणलं नग जायला. चालला विषय असाच, बाकीचं काय नाही. चला आ, कटाळा लय आलाय. आता झालाय नऊ, म्हणजे दहा मिनिटाचा व्हिडिओ आता आलाय आणि मी व्हिडिओ एंड करावा असं मला वाटतंय. आता सगळं दावण्याचा प्रयत्न केलाय <clears throat> आणि चला, अशा तऱ्हेने व्हिडिओ बंद करावा असं वाटायला लागले. चला, अं, तो कोंबडा कसं करतोय. आ, चला करतो व्हिडिओ घेऊन. Bye bye, Ramakrishna Hari. सकाळच्या भागात भेटू. चला, बाय बाय.